प्रकाश आंबेडकर साहेबांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी सांगितलंय, मला मिळालेली माहिती खरी आणि अधिकृत करतोय मी. आता माझ्याबद्दलचे काही वेगळे वेगळे व्हिडिओ तयार करायचे, भाजपच्या कार्यकर्त्याजवळ द्यायचे, लांब लांबच्या लोकांना द्यायचे आणि ते व्हायरल करायचे आणि याला बदनाम करायचं, म्हणजे हा मराठ्यापासून लांब गेला पाहिजे. पण त्याच्यात प्रकाश आंबेडकर साहेबांनी खाली असं लिहिलंय की जरांगे पाटलांनी खचण्याची गरज नाही, ते एडिट करीत असते. आता एडिट काय भानगड असते हे हे मला माहित नाही. इमानदार लोकांना जर तो बदलला नाही तर त्याला बदनाम केलं जातं आणि कुंकडचे फोटो कुंकड जोडले जातात किंवा कोणाची भाषा कोणाला जोडली जाते. devendra fadanvis साहेब, तुम्हाला जाहीर सांगतो मी, तुम्हाला जे करायचं ते तुम्ही करणार आहे तुमच्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून, पण मला जे करायचं तेही मी करणार आहे. तुम्ही काही व्हिडिओ आणा आणि कसल्या रेकॉर्डिंग आणा, तुमच्या मुंडक्यावर पाय देऊनच आरक्षण घेणार मी. वेळ पडली तर माझ्या समाजासाठी मला वेगळं आंदोलन करायची वेळ आली तरी मी करत, पण फडणवीस साहेब, तुम्ही मला किती बदनाम केलं, मी मात्र समाजापासून एक इंच सुद्धा हटणार नाही. तुम्ही काय खोटं जोडायचं ठरवलं ते ठरवा, मी मात्र माझ्या भूमिकेवर ठाम राहणार आहे. मी घाबरून किंवा बदनामीला घाबरून तुमच्या बाजूला मेलो तरी नाही येणार. पाठीमागे सुद्धा प्रकाश आंबेडकर साहेबांनी सांगितलं होतं की सलाईनमध्ये ते विष देणार आहेत. फडणवीस साहेब, काय नीच वृत्ती आहे तुमची. अरे एका समाजाचा इमानदारीनं गरीबाचं पोरगा काम करताय, तुम्ही पाठ थोपटायला पाहिजे होती. या राज्याला एक इमानदार पोरगा मिळालंय, जरी आपल्या विरोधात लढत असलं तरी इमानदार पोरगा मिळालंय, हे राज्याचा स्वाभिमान आहे असं तुम्ही म्हणायला पाहिजे होतं. त्याला म्हणते ओरिजिनल राजकारणी. असलं बेगडी राजकारणी या महाराष्ट्राला शोभत नाही.
फडणवीस साहेब, तुम्ही काही व्हिडिओ बनवायला लावला आणि मला किती बदनाम केलं, तुम्ही तुमच्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून व्हिडिओ व्हायरल करा, काय ते किंवा त्या कोणत्या रेकॉर्डिंग घेत्या. मी या केज नगरीतून जाहीर तुम्हाला आव्हान देतो, सॉरी वडवणी नगरीतून मी तुम्हाला जाहीर आव्हान देतोय, तुम्ही व्हिडिओ तुमच्या कार्यकर्त्याच्या किंवा ती काय रेकॉर्डिंग घेत काय एडिट करते ते व्हायरल करा. तुम्ही मला आणि माझ्या समाजाला बदनाम करायचा प्रयत्न करा. महाराष्ट्रातल्या मराठ्यांना वडवणीतून सांगतो आणि वडवणीतल्या नगरीतल्या लोकांना सांगतो, यांनी जर मला या devendra fadanvisने बदनाम करून मराठा समाजापासून तोडण्याचा प्रयत्न जर केला तर याच्या अठ्ठेचाळीस पैकी एकही खासदार आणि आमदार निवडून येऊ द्यायचा नाही. आता जीव गेला तरी मला वाटायचं नाही. नाही बापा हो, आपल्या लेकराचा वाटोळा करायला निघालेला devendra fadanvis यांनी जर तसले व्हिडिओ व्हायरल केले याचा पुरा राजकीय सुपडा साफ करायचा. मी राजकारणावर कधीच बोललेलो नाही, पण यांनी मला तुमच्यापासून तोडायचं ठरवलंय. मी गोरगरिबांचं कल्याण करतोय, मी गोरगरिबांचं कल्याण करू नये म्हणून यांनी जर मला संपवण्याचा विडा उचलला असला तर मी आज जाहीरपणाने सांगतो, तुझं राज्यातलं एकही खासदारकीचा आणि विधानसभेचं सीट मी निघू देणार नाही. आणि माझा मरण.
रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, तुम्ही मनोज जरांगे पाटलांचं भाषण ऐकलं आणि भाषण ऐकल्यानंतर बऱ्याचशा गोष्टी तुमच्या लक्षामध्ये आल्या असतील. मला वाटतं याचं वेगळं असं विश्लेषण करण्याची गरज नाही, कारण माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी काल जे संकेत दिले होते, याच्या काही दिवसा अगोदर सुद्धा जे संकेत दिले होते त्या संकेताचं गांभीर्य आणि त्यानंतर घडलेल्या घटना आणि मनोज जरांगे पाटलांना आलेला अनुभव आणि काल परत माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी जे संकेत दिले त्यावरून मनोज जरांगे पाटलांनी डायरेक्ट माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांचं नाव घेऊन भाष्य केलेलं आहे. मित्रांनो, मनोज जरांगे पाटलांनी दिलेलं आव्हान सध्या वंचित बहुजन आघाडीची एकंदर राज्यातील परिस्थिती, महाविकास आघाडीची परिस्थिती, महायुतीची परिस्थिती अशामध्ये खास करून मला आणि माझ्यासारख्या लाखो मराठा कार्यकर्त्यांना असं वाटतं की मनोज जरांगे पाटील आणि माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी एकत्र येण्याची ही वेळ आलेली आहे. मित्रांनो, खरं तर ही एक इतिहास घडवण्याची संधी आहे. जर माननीय प्रकाश आंबेडकर साहेब आणि मनोज जरांगे पाटील जर एकत्र आले तर मी खोटं सांगत नाही, चाळीस ते पंचेचाळीस खासदार अगदी सहज निवडून येऊ शकतात आणि महायुतीचा आणि महाविकास आघाडीचा अगदी सुपडा साफ होऊन जाईल.
कारण यासोबत आपल्यासोबत अजून इतर समाज घटकही येणार आहेत. मुस्लिम समाज येणार आहे, ओबीसी मधील अनेक वंचित बारा बलुतेदार घटक आपल्यासोबत येणार आहे. आणि मित्रांनो, याचा खूप मोठा इम्पॅक्ट, वन साइड विजय हा वंचित बहुजन आघाडीचा आणि या मनोज जरांगे पाटलांचा होईल. मनोज जरांगे पाटलांनी, मराठा समाजांनी, या खास करून मराठा समाजाला माझं या व्हिडिओच्या माध्यमातून आव्हान आहे, आपण सुद्धा आपले जे मराठा समाजाचे मित्र आहेत त्यांना हा व्हिडिओ शेअर करा, त्या सर्वांना हा व्हिडिओ पाठवा, कारण मराठा समाज जागृत होणं जास्त गरजेचं आहे. जितका हा जागृत होईल आणि वंचित बहुजन आघाडी सोबत जाईल तितकी एक मोठी क्रांती या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये होणार आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांचं यावरचं मत नक्की कळवा. आजच्या पुरतं एवढंच. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.